कोरोनाचे देशात तेरा मृत्यू, कोरोना रुग्णसंख्या एक हजार पार. प्रशासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर. देशात कोरोनानं पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येनं अनेकांची धगधूक वाढली. देशात आतापर्यंत तेरा रुग्णांचा मृत्यू झालाय आणि यापैकी महाराष्ट्रात सहा जणांचा मृत्यू झाला. देशात कोरोना रुग्णसंख्येनं एक हजारांचा टप्पा पार केलाय. मात्र देशात कुठं किती कोरोना रुग्ण आहेत पाहूया. केरळ चारशे तीस रुग्ण, महाराष्ट्र दोनशे आठ रुग्ण, दिल्ली एकशे चार, गुजरात त्र्याऐंशी रुग्ण, कर्नाटक सत्तेचाळीस रुग्ण. भारतात कोविड एकोणीसचे चार नवीन प्रकार आढळले आहेत. यामध्ये L F dot seven, X F G, J N dot one आणि N B dot one dot eight dot one या कोरोना प्रकारांचा समावेश आहे. N B dot one dot eight dot वनचे A four three five S तसंच V four four five H आणि T four seven eight I सारखे इतर प्रकार जे आहेत ते वेगानं पसरतायत. नव्या व्हेरियंटच्या प्रसारामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण कमी आहे. मात्र सहव्याधी असणाऱ्या नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. यासाठीच मुंबई महापालिकेच्या रुग्णालयात कोरोनावरील उपचाराला सुरुवात झाली. सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये शंभर खाटा या कोरोना रुग्णांसाठी तयार ठेवण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. तिथं सर्व सोयीसुविधायुक्त असा साडेतीनशे खाटांचे कोविड रुग्णालय सज्ज करण्यात आलंय. त्यात oxygen cylinder, I C U bed, लहान मुलांसाठी विशेष व्यवस्था, औषधांचा पुरेसा साठा, वैद्यकीय मनुष्यबळ अशी व्यवस्था करण्यात आली.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आतापर्यंत एकूण पाच कोविड पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यापैकी दोन रुग्णांचा मृत्यू झालेला असून इतर तीन रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. कल्याण येथे बाई रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये आणि डोंबिवली येथे शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये कोविड रुग्णांसाठी स्वतंत्र आयसोलेशन वॉर्ड्स तयार केलेले आहेत. आपण सार्वजनिक ठिकाणी अनावश्यक गर्दीची ठिकाणे टाळावीत.
कोरोना रुग्णसंख्या जरी वाढली असली तरी नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळेच आता कोरोना तुमचं दार वाजवण्याआधी तुम्ही काळजी घेऊन या कोरोनाला दूर ठेवा. Bureau report, Saam T V Marathi.